महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच आक्रमकपणे भाष्य करणारे, बेताल वक्तव्य करून वाद निर्माण करणारे काही चेहरे सतत चर्चेत असतात. यात सर्वात वरचं नाव घेतलं जातं ते म्हणजे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचं. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यावर केलेल्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा राज्यभरात खळबळ उडाली आहे. हे वक्तव्य इतके आक्षेपार्ह होते की पडळकर यांनी केवळ विरोधकच नव्हे तर स्वतःच्या पक्षाच्या वरिष्ठांचेही लक्ष वेधून घेतले आहे. राष्ट्रवादीनेही पडळकरांविरोधात जाहीर सभा घेतली आणि तगडा प्रहार असल्याचं दाखवून दिलं. यावरतीच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. Jayant Patil पडळकर या वादाची पार्श्वभूमी पाहिली तर जयंत पाटील हे नेहमी शांत, स्थिर आणि तर्कशुद्ध भूमिका घेणारे नेते म्हणून ओळखले जातात. तर पडळकर हे त्यांच्या तिखट आणि पातळी सोडून बोलण्यामुळे सतत चर्चेत राहतात. नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात त्यांनी जयंत पाटील यांच्यावरती व्यक्तिगत आक्षेपार्ह टीका केली. ही टीका निश्चितच अशोभनीय आणि असभ्य भाषेतील होती, ज्याची दखल ही थेट पडळकर यांच्याच नेत्यांनी सुद्धा घेतली आणि पडळकरांचे कान टोचले. याशिवाय यामुळे राजकीय वातावरण ही चांगलंच तापलं गेलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीने यावरती तीव्र आक्षेप घेत थेट सांगलीत सभा घेतली. Gopichand Padalkar यांचा राजकीय प्रवास पाहिला तर त्यांची प्रतिमा ही वादग्रस्त वक्तव्य करणारा नेता अशीच तयार झाली आहे. कधी त्यांनी शरद पवारांवरती टीका केली तर कधी आरक्षणाच्या संदर्भात तीव्र भूमिका घेतली, तर कधी ठाकरे कुटुंबावरती वैयक्तिक शाब्दिक हल्ले केले. त्यांच्या या शैलीमुळे त्यांना एक बोलका चेहरा म्हणून प्रसिद्धी मिळते. सोशल मीडियावरती ही वक्तव्य हिट होतात, पण याचबरोबर ते वादाच्या भोवऱ्यातही अडकतात. जयंत पाटील आणि पडळकर यांच्यात इतका टोकाचा संघर्ष का आहे, हा प्रश्न अनेकांना पडतो. याचे उत्तर त्यांच्या राजकीय परंपरेत दडलेले आहे. एकीकडे जयंत पाटील हे शरद पवारांचे विश्वासू स्थिर नेते म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात महत्वाचे स्थान राखतात, तर दुसरीकडे पडळकर यांनी शरद पवार आणि राष्ट्रवादी विरोधी भूमिका घेत आपले राजकीय अस्तित्व निर्माण करण्याचा, टिकवण्याचा प्रयत्न केला आहे. या दोन भिन्न राजकीय विचारांच्या संघर्षामुळे दोघांमध्ये तीव्र वैर तयार झाले आहे. याशिवाय या वादाला स्थानिक विषयाचीही किनार आहे. जयंत पाटील सत्तेत असताना पडळकरांवरती मंगळसूत्र चोरीचा गुन्हा दाखल झाला होता, ज्यात त्यांना अटक झाली आणि आज तेच फोटो पडळकरांसाठी डोकेदुखी ठरतात. आत्ताच्या या प्रकरणात जयंत पाटलांनी नेहमीप्रमाणेच या विषयावरतीही शांत राहणंच पसंत केलं. जयंत पाटलांची पहिली प्रतिक्रिया ही नो कमेंट अशीच होती. त्यानंतर शरद पवारांनी याला घाईघाईने राजकीय आणि सामाजिक मुद्दा बनवलं. दुसऱ्याच दिवशी शरद पवारांनी जाहीर भाषणात याची दखल घेतली आणि तातडीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना फोनही केला. त्यानंतर फडणवीस यांनी त्यांच्या स्टाईलने पडळकरांना कानपिचक्या दिल्या. पडळकरांनी माफी न मागितल्यानं राष्ट्रवादीला हे अपुरं वाटलं.
या प्रकरणात शरद पवारांची भूमिका ही आक्रमक आहे, कारण आमदार होण्यापूर्वीपासूनच गोपीचंद पडळकर हे शरद पवार यांच्यावरती टीकास्त्र सोडण्याची एकही संधी सोडत नव्हते. पडळकर हे धनगर समाजातून येतात. चौंडीला शरद पवारांचे नातू रोहित पवार यांनी पवारांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम घेतला होता. तेव्हा पडळकर यांनी इतक्या वर्षांनी पवारांना चौंडीची का आठवण झाली असा पवारांना निरुत्तर करणारा प्रश्न केला होता. पडळकरांना उत्तर देण्याच्या म्हणा किंवा जागा दाखवण्याच्या संधीच्या शोधात असलेल्या पवारांना या वादात संधी दिसली आणि त्यांनी महाराष्ट्राच्या राजकीय मर्यादेचा मुद्दा बनवण्याचा प्रयत्न केला. त्याला जोड आहे ती म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची. शरद पवारांच्या भूमिकेनंतर त्यांच्या पक्षाने राज्यभरात आंदोलने उभी करण्याचा प्रयत्न केला. जयंत पाटील आणि पडळकर दोघेही सांगली जिल्ह्यातील असल्यानं तेथे आंदोलनाला धार होती, ती धार अन्य जिल्ह्यातील आंदोलनात दिसली नाही. सांगलीतील निषेध मेळावा ठाणे, नागपूर, पुणे, कोल्हापूरसह अनेक जिल्ह्यात कार्यकर्त्यांनी रस्त्यावरती उतरून पडळकरांचे पुतळे जाळले. नागपूरमध्ये 20 सप्टेंबरला मोठा मोर्चा देखील काढला गेला. आंदोलनाला धार देण्यासाठी पडळकर यांचे कट्टर विरोधक असणाऱ्या जितेंद्र आव्हाडही या मैदानात उतरले, तरीही आंदोलनं तापली नाहीत. यावरती भाजप आणि अजित पवार गटानेही असमाधान व्यक्त करण्याशिवाय फारसं गांभीर्यानं घेतलं नाही. सांगलीत धनगर ओबीसी समाजाचं प्राबल्य आहे, तिथे पडळकरांचा प्रभाव देखील आहे. त्यामुळे स्थानिक कार्यकर्ते हे आक्रमक दिसले. इतर जिल्ह्यात ते वैयक्तिक नसून पक्षीय मुद्दा म्हणून हाताळले गेले. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकांसाठीच या विषयात शरद पवार गटाने सांगलीला प्राधान्य दिले असावे. आज सांगली जिल्ह्यातील जर पाहिलं तर 8 पैकी फक्त 2 आमदार म्हणजेच जयंत पाटील आणि रोहित पाटील हे शरद पवार गटाचे आहेत. 4 भाजपचे, शिवसेना आणि काँग्रेसचा प्रत्येकी 1 आमदार आहे. गेल्या 15 वर्ष मंत्री असलेले जयंत पाटील हे 6 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षही होते. तरीही सांगलीचा एकेकाळचा काँग्रेसचा बालेकिल्ला शरद पवारांकडे न येता भाजपकडे गेल्यामुळे तो मिळवण्यासाठी शरद पवार मैदानात आक्रमकपणे उतरले असावेत, ही देखील शक्यता नाकारता येत नाही. हल्लीचे राजकीय वाद हे महाराष्ट्राच्या राजकारणाला नवे वळण देत आहेत. एकीकडे पडळकर हे ओबीसी नेते म्हणून भाजपचे हत्यार आहेत, ते मराठा वर्चस्वाला कायम आव्हान देतात, तर दुसरीकडे शरद पवार गट हे मराठा ओबीसी एकत्रित करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. या सर्व प्रकरणात फडणवीसांची भूमिका संतुलित दिसत असली तरी याचा फायदा हा महाविकास आघाडीला होईल असे नेत्यांना वाटते. हे वाद स्थानिक निवडणुकीत नक्कीच ओबीसी मतांचा लढा तीव्र करतील. पडळकरांचं विधान आणि त्यावरती शरद पवारांच्या प्रतिक्रियेतून महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनही वैयक्तिक हल्ले आणि सामाजिक मुद्दे मिसळले जातात असे अधोरेखित होते. पडळकर आक्षेपार्ह बोलून ज्या खालच्या पातळीवर आले तीच पातळीनंतर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पडळकरांबद्दल बोलताना टीका करताना गाठली. हे मतदारांना रुचले असेल का याचा विचार करण्याच्या मनस्थितीत आज तरी राष्ट्रवादी पवार गटाचे नेते नाहीयेत. आंदोलने पक्षाला मजबूत करतात, पण ती धग निवडणुकीपर्यंत टिकणं तितकंच आवश्यक असतं.
निवडणुकीच्या तयारीचा भाग म्हणून राष्ट्रवादीनं आंदोलन केलं का, हाही प्रश्नच आहे. शेवटी प्रश्न असा आहे की अशा प्रकारचे वाद महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला साजेसे आहेत का? महाराष्ट्राची परंपरा ही नेहमी विचारांच्या लढाईची, तर्कशुद्ध वादविवादांची आणि सभ्य राजकीय संवादाची राहिली आहे. व्यक्तिगत स्तरावरती टीका करणं ही परंपरा नाहीये. त्यामुळे पडळकर यांचे हे वक्तव्य केवळ वाद निर्माण करण्यापुरते ठरते, पण राज्याच्या सुसंस्कृत राजकारणाला शोभणारे नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.